चांगल्या बोले.
तो चलिए शुरू करते हैं।
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आमच्या अशा हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस आहे चौथा. तर आम्ही चाललोय बीचवर. मस्त उठलो, आंघोळ केली आणि रोहित आणि मी चाललोय बीचवर. तर आता बघू की जाऊन बीचवर. तर आता आम्ही चाललोय बीचवर. तर इकडं बघा बोटी वगैरे आहेत. आता पावसाळा चालू झाला, पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळं बोटी सर्व बाहेर काढून ठेवतात. तर आता बीच इकडे बघा. काही तुम्ही युनिक प्रकारचा टॉस कसा उडवला तो बघितलाच. तर यो आमचा ऋषी भातकाव उलुलुलुलुलु. आपली टीम आहे का? सुलुलुलुलुलुलु. नहीं, ये हमारा भातकाव, ये हमारा मसरेश्वर मामा. काय बोलते मामा, काय बोलते? रुक जा ए धीरो टुरुरुरुरु.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
ये हमारा छोटेस, ए छोटेस, अरे रुक जा बेटा. तरी आपली गँग बघा, ही माझी टीम आहे. मी टॉस उडवला. तर इकडं मस्त पैकी. तर काय तुम्ही मस्त कधीपासून खेळता तर खूप मजा आहे. तर या दादानी बॅट आणली आणि विलामध्ये पण हाच दादा आमचा सर्व म्हणजे हेल्प करत होता सामानासाठी. तर खूप मजा आहे इकडे ना. बॉल बघा कुठे गेले आमचा बॉल, बाबा भेटला. तर खूप मजा आहे. तर काय आता हे आवड झालं, मी चाललो उतराला. मी चाललो आता उतराला. थांबा जरा, उतरता दाखवतो तुम्हाला व्हिडिओ काढायला सांगतो मी कोणला. तर गाईज हे हारलं झालं, हे नुसतं जापवत जिंकून दाखवत हारलं ना, आता जापताना आमच्या जवळ. तर गाईज आता आम्ही बसलो गाडीमध्ये आणि चाललोय मार्केटला. बघतो खेकडे बिकडे कुठे भेटतात का नाही, चिंबोऱ्या. तर आता इथं जवळपास मार्केट आहे दादा सांगतो. मग आता आपण दादाला घेऊन चालले मार्केटला, बघू आता खेकडे वगैरे आपल्याला भेटतात का ना. तर आता जातो डायरेक्ट मार्केटला आणि नंतर भेटतो. सर्व दाखवीनच तुम्हाला कसं काय आहे. छोट्या टाक पहिला.
पहिला टाक, तिसरं कुठे टेकतं? तर आमचा यो ऑटो पायलट मोड
अच्छा.
टाकसेल दुसरा. बघ ना, तुला तुला समजेल, तू चेक कर. तर काय आता आम्ही चिंबोऱ्या बघतोय, बघू आता घेऊ नाही घेऊ, दादा सांगेल कसं काय आहे सर्व, तेव्हाच घेऊ. तर इकडं मार्केट आहे खूप मोठा. तर मावशी लय पैसे बोलता आम्हाला, 700 रुपये मावशी बोलतं, 500 नाही 400 रुपयांनी द्या त्याला. तर खूप चिंबोर आहे तिकडं मार्केटला. मार्केट कुठलं आहे? बोरलीचा मार्केट आहे आणि खूप कालवे वगैरे आहे, कोलबी वगैरे आहे. तर बघू आता कसं काय कसं आहे.
इकडे ना चिंबोरी हे पण
आज जेवण घाललं तिथं संध्याकाळी.
आज संध्याकाळी इथं जेवण आहे मस्तपैकी.
तुला जा चढ एकदा चांगला आहे. जा लवकर जा.
तर नर आहे. तर इथं आमचं आलो आता नॉनव्हेज बनवतोय. तर आम्ही नॉनव्हेज खायच्या आधी मंदिरात जाणार आहे, कारण की इथं गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे, ती सोन्याची मूर्ती आहे तिथं. तर तो मंदिर आम्हाला बघण्यासाठी जायचं आहे सर्वांना. तर गाईज आता आमचं सर्व झाला, जेवण बनवला. तर आता आम्ही जेवायच्या आधी चाललोय मंदिरात, कारण की नॉनव्हेज खाणार आहे आम्ही, त्यामुळे मंदिरात चाललोय. आता गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तर तिथे मूर्ती सोन्याची आहे, ती बघण्यासाठी आपण चाललोय. आणि दिव्यागरची म्हणजे दिव्यागरमध्ये आहोत आम्ही, तर दिव्यागरला मंदिर आहे. तुम्ही पण कधी याल दिव्यागरला तर नक्कीच तिथे जाऊन मंदिर बघा आणि खूप छान असं आहे. आम्ही काल बाहेरून बघितलं, आतमध्ये नाही गेलो, तर आता आतमध्ये जातो तेव्हा तुम्हाला दाखवतो. आता गाडी घेऊन निघतो आम्ही इथून. तर नक्कीच तुम्ही जेव्हा पण याल तेव्हा नक्कीच मंदिरात जा. तर आता मी जातो. तर गाईज फायनली आता मी मंदिराजवळ पोहोचलो. तर मंदिर इथं आहे असं सर्व. तर बघू आता आतमध्ये व्हिडिओ वगैरे अलाउड असतील तर काढू, नाही तर मग नाही काढू. तर जातो आता मंदिरात आतमध्ये आणि मग नंतर बघतो कसं काय व्हिडिओचा सर्व काय आहे. तर गाईज ही बाप्पाची मूर्ती आहे. तर गाईज ही सोन्याची मूर्ती आहे बाप्पाची यामध्ये.
तर गाईज, दर्शनाला लाईन वगैरे काहीच नव्हती, मस्त दर्शन झाला. तर आता फोटो वगैरे आतमध्ये अलाउड नव्हते, तरी आम्ही बाहेरून काढले लपून लपून. तर गाईज, या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं या जागी बागेचं काम चालू असताना बाप्पाचा 1.5 किलोचा सोन्याचा मुकुट सापडला. तर तेव्हा मंदिर म्हणजे त्यानंतर मंदिर बनवण्यात आला, तेव्हा मंदिराचा श्री गणेश सुवर्ण मंदिर असा नाव दिला. तर आतमध्ये खूप चांगलं होतं सर्व. मंदिर पण आम्ही बघितला, खूप छान असं मंदिर आहे आणि मूर्ती पण छान आहे आणि सोन्याचा मुकुट आहे. तर आता आम्ही इथून जातो आपल्या रूमवर, कारण की आपल्याला घरी पण निघायचं आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. तर गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय. तर आता जेवतो आणि डायरेक्ट घरी निघतो. घरी निघल्यावरती भेटतो. तर गाईज, आता आमची गाडी आम्ही फुल पॅक करतोय, लोडेड करतोय गाडी, कारण की आता आम्ही घरी निघलो. तर मस्त आहे की आता गाडीमध्ये जो जो आपला सामान आहे तो ठेवतो आणि मग डायरेक्ट निघतो सुसाट, काही विषयच नाही. गाईज, फायनली आता आम्ही इथून निघतोय. तर आम्हाला सागर दादानी मस्त फ्रीमध्ये विला दिला आणि खूप छान वाटला. तर विला तर भाई एक नंबरच आहे. तुम्ही कधी दिवेआगरला याल तर नक्कीच विजिट करा. आणि इथे दादाचा नंबर आहे, परत इथे जो दादा असतो त्याचा नंबर आहे, त्यांना कोणालाही तुम्ही कॉल करा तरी चालेल, काही विषय नाही. विला तर आतून तुम्ही बघला असेलच आपल्या व्हिडिओच्या यात, खूप छान विला आहे. तर काय, आता आम्ही फायनली निघलो मस्तपैकी आणि ट्रिप तर आमची खूप छान झाली. तर आता डायरेक्ट जातो मस्तपैकी घरी. काहीतरी बघूया जाताना, बोलतो ना आपले एरिया, काहीतरी जेवू कुठेतरी हॉटेलला जाऊन, पैसे राहिले ना आमचं. तर बघू आता कसं काय, सर्व मस्त मजेशीर झाला. तर आता जातो, पहिले CNG टाकतो आणि निघतो घरच्या वाटेला. चांगले बोले ए ब्लॉगला, ए ब्लॉगला.
चांगल्या बोले.
तर काय, तर फायनली आम्ही JSW company पार केली अलिबाग साईडची. तर आता आम्ही इथं थांबलो फणसाचे गडे घ्यायला. तर आता खाऊन बघतो कसं काय लागतं. मी तर घेतलं ना 1.5 किलो, बघा आता कसं काय ना. यो आमचा सुरेश. तर गाईज, फणस मिनी घेतला ना का आणि यो बोलतो समाज सेवक ऋषी म्हात्रे मनान दिलदार.
यही नहीं, अभी और सुनिए।
तर काहीच
तर तर काय तर फायनली आम्ही आमच्या पनवेलमध्ये पोहोचलेलो आहे. तर आमचा पनवेल आहे, छोड्यांचा पनवेल आहे, सगळ्यांचा पनवेल आहे.
बात तो सही है.
तर आता आम्ही जातो मस्तपैकी 7070 स्पोर्टला बॅट घेण्यासाठी. थेट आम्ही आलेलो आहे गणपतीपुळेवरनं बॅट घेण्यासाठी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे साला तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग, कौन है?
तर काय आम्ही आलो आता बॅट घ्यायला 7070ला नवीन आदाईला. आणि कुशी आणले नवीन आदाई देव जाणो. तर गाईज आता आम्ही बॅट वगैरे घेतली 7070 स्पोर्ट मधून.
नवीन आताची बॅट घेऊन.
तर बॅट तर लय भारी आहे, डबल एची बॅट आहे. बघा तुम्ही, अशी आहे सगळी बॅट ना. आमचे मसरे मामा आणि इथं 7070 स्पोर्ट आहे आणि आलूच्या नवीन आदईमध्ये 7070 स्पोर्ट. न बोलतो ब्रिजवरही राईट मारा. अरे मारायला मला घमेल तोंडाच्या. तर गाईज आता आम्ही परत एकदा आलू साना फोन लावणार आहोत की राईट कुठला मारू. या ब्रिजवरही काही राईट मारायला सांगितलेलं आम्हाला.
हॅलो.
आवाज आरो, कोणचा आवाज आरो?
हॅलो,
हा, बोला ना.
कुठल्या ब्रिजवरचा राईट मारू?
हा, वर्षी मार, वर्षी. लेफ्ट लेफ्ट लेफ्ट, आता लेफ्ट मार.
अरे लेफ्ट.
हा, लेफ्ट मार, लेफ्ट मार, उठून आहे डिमांड. लेफ्ट मार.
हा.
लेफ्ट मार, लेफ्ट मार.
अरे इथे पत्रा लिहिले, पत्रा आहेत मधीन.
हॉटेल यावंच लागतंय. आता चार कापल्यात, सांच्याला चार ठेवल्यात. तर गाईज आता आम्ही आलोय हॉटेल स्टार प्लॅनेटला. आमच्या इथे, आमच्यापासून, माझ्या घरापासून 4-5 किलोमीटर आहे. तर आता जाऊ हॉटेलला. आम्ही गाडीमध्ये बाईक कॉलवर फुल मजा करत होतो.
नाही राईस बीस नाही.
हॉटेल स्टार प्लॅनेट यावंच लागतंय. तर गाईज तुम्ही बघू शकता ऑडी कंपनीचा कांदा आणले आमचे आमंदानी. बोलते नाद करायचा नाही. आता यांत्रिक असला नाद, चार कापा ठेवल्या या केव्हा एक बोलते नाद करायचा नाही.
ओटे. दे रे मसाला आता बघू.
आता बघतो हे ऋषानी बांगड्या बांगड्या बनवल्या ना बांगड्या, यो
टाको टाको. टाको टाको.
घाल मग बांगड्या घाल.
बांगडा फ्राय. याला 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 करायचं ह्याच्यात माहिती. छोटे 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 बॅग.
छोटे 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 ब्या, छोटे ब्या, छोट्या छोट्या मान ना ठेवीस.
खलपत्ता मॅन.
तर गाईज आता आम्ही ऑर्डर केली, ती आमची ऑर्डर आलेली आहे. तर आता गप गुमान खाऊन घेतो, नाही तर कशा विषयाला अटकला ते इथून डॉक्टरकडे जायला लागेल. तर खाल्यावर भेटतो, आमचा एक्सपिरियन्स पण सर्व सांगेन मी तुम्हाला कसा काय होता.
निघाला
तर गाईज आमचं सगळ्यांचं खाऊन झालं. छोटे एकदा ब्या.
वडापाव नाही अजून येतच ना का नाही यायचं? कौशिक हे टाकलं ना सगळे. आता काय जेवायला टाकलं तर होता.
इकडे तिकडे.
मला बाबा ना त्याला वाडावा बोल लवकर जेवण जेवायला गेली नसतं.
तर गाईज आमचं झालं खाऊन, तर आता जातो घरी आणि मग घरी गेल्यानंतर भेटतो अरे तुमच्याशी. Bye bye. तर गाईज श्री क्षेत्र मसुरेश्वर.
हा.
ए आमंदा, कसा मजा आली का आपल्याला सगळ्यांना?
एकदम मजा, एक तू असल्यावर मजा येईल. परत जाऊ आपण.
तर आपण परत एकदा जाणार आहे. रद्द मजा आली काय?
एक नंबर माझ्या भाई.
तर गाईज आता खूप मजा केली आम्ही. नाही बघ ह्यो आमचा वाडा. तर खूप मजा आली. पहिले ऋषीला विचारू कसा वाटला. ऋषी कसा वाटलं तुला?
एक नंबर.
4 दिवस मजा आली का?
आमची 7-8 वर्षाची मेहनत आज झाली सक्सेसफुल. तर
तर धीरू तुला कसा वाटला? खऱ्या मनापासून सांग, 4 दिवस कसा वाटला?
लय लय मजा आली, लय एन्जॉय, फुल एन्जॉय एकदम.
ए मामा चालला.
नाही आले आल्या डायरेक्ट खेळायची सुरुवात केली, पण त्याला विचारू.
बॅट
आलू कसं वाटलं तुला 4 दिवस?
4 दिवस गेलो पण असं वाटलं ना लय कुठे गेलो. असं वाटतं महिना फिरत.
आणि एक खरा सांगतो, तुझ्या हाताची चव वेगळीच आहे.
आम्हा आपला आपण 4 दिवस फिरतो, आपल्याला कसं वाटतं?
एकदम मस्त.
नक्की का?
नक्की.
पुन्हा जायचं का?
पुन्हा जा.
कुठं जायचं आता?
कुठं जा सांगा तुम्ही, करायला तिथे प्लॅन.
4 दिवसात नवीन नवीन शोध लावले आपण. गणपती पुलेचे गणपती पुणे झाले आणि आदईचे न्यू आदई झाली.
अजून काय वाटतं?
पुढच्या वेळी बघू काय होतंय ते आपले.
मारले शर्ट मशीन.
न नवीन नवीन म्हणजे नवीन स्थळ म्हणजे डायरेक्ट ब्रिजवाली वर्षी डायरेक्ट राईट मारायचा.
ब्रिजच्या खालची राईड नाही मारायचा, ब्रिजच्या वरून राईड मारायचा.
तर नक्कीच खूप मजा आली, खूप सहकार्य राहिला तुमचा. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा आपण कुठेतरी अशी छोटीशी ट्रिप करू 8 दिवसाची. आता 4 दिवस होती, पुढच्या वेळी 8 दिवस, तेव्हा पण नक्कीच ब्लॉग बघा. धन्यवाद.